लीड भेटली होती, पण ती सुद्धा अत्यंत महत्वाची होती. तुमच्या त्या मताच्या अधिकारातूनच या पावणे पाच वर्षामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये निधी देण्याचं काम असू द्या, प्रत्येक समाजासाठी काम करायचं असू द्या, प्रत्येक समाजासाठी सांस्कृतिक सभागृह असू द्या, तिथल्या सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमासाठी असू द्या, या मतदारसंघामध्ये जवळपास विवाह सोहळ्याच्या माध्यमातून असू द्या, तीर्थयात्रेच्या माध्यमातून असू द्या, पीठ जवळपास अठराशे महिलांना ज्या पन्नास पेक्षा कमी वयाच्या विधवा झाल्या होत्या त्यांच्यासाठी अठराशे महिलांना विधवा महिलांना पिठाची गिरणी वाटप असू द्या, त्यानंतर आपले शिलाई मशीन असू द्या, हे सगळे कामं करण्याचा प्रयत्न केलाय. विद्यार्थ्यांसाठी नवोदयच्या परीक्षा, स्कॉलरशिपच्या परीक्षा पण घेतल्यात. पुढे एमपीएससी, युपीएससी आणि स्पर्धा परीक्षेसाठी वसमतला पण केंद्र तयार करतोय. आज या सगळ्या लोकांना जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आता सगळ्यात आखरीचं गाव बाबासाहेब पार्टी आहे मिरसिलपाची, तिथून कळमनुरी सुरू होती आणि सगळ्यात आखरीचं गाव इकडं उकळी आहे. तुम्हाला या आशीर्वाद यात्रेचं कारणच असं ठेवलं होतं आपण की तुम्हाला सगळ्याला प्रत्येक गावचं वातावरण लक्षात आलं पाहिजे. बाबा आम्ही पारडीमध्ये तिथं निधी टाकला तर मग उखळीमध्ये टाकला की नाही, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये माहिती भेटली पाहिजे. आणि ज्या पारडीपासून ते या उखळीपर्यंत, इकडं वाखारीपासून त्या आखरीला संजूभाऊच्या अंजनवाडीपर्यंत असन, आजर सोंड्यापर्यंत असन, या सगळ्या गावामध्ये वातावरण सारखंच आहे आणि सगळेजण आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत. कारण पावणे पाच वर्षामध्ये लोक म्हणतात की तुम्ही काय कमाई केली, तर आम्ही या सगळ्या लोकांचं प्रेम कमविण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. आज या मतदारसंघामध्ये काम करत असताना जर एखादा आमदार निवडून आला, तुम्ही मागच्या वीस वर्षातला चाळीस वर्षातला इतिहास बघा, आपल्या गावामध्ये बाबासाहेब दहा वर्ष आपल्याही विचाराचे आमदार होते, माझ्या मते एखादं दिसायसारखं काम तरी आपल्या गावात झालेलं नसेल. साडेचार लाख रुपयाचा निधी फक्त त्या दहा वर्षामध्ये आलेला आहे. तर बाकी विरोधकाच्या बाबतीमध्ये बोलायचंच काम नाही, कारण ज्याचा आपण मतदान केला, प्रचार केलाय, त्याच्या बाबतीमध्ये बोलायचं काम केलंय. पण आपण या पावणे पाच वर्षामध्ये आपल्या गावासाठी जवळपास एक कोटी रुपयाचा निधी आणण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर एका गावामध्ये आपण बोललो, पण तुम्ही सांगितल्यानुसार आपल्या प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी निधी टाकायचं आपण काम केलेलं आहे. आज जलालपूरमध्ये आमचे चेअरमन आहेत, त्याच्यानंतर सरपंच आलेत, त्या गावात सुद्धा आपण जवळपास तीन तीन चार चार कामं एकेका गावात करण्याचं तिथं काम केलेलं आहे. पण या विकास कामासोबत सुद्धा तुमच्या आमचं एक प्रेमाचं नातं असतंय. मतदान जर करायचं असलं तर ते तुमचं आमचं जेव्हा भावनिक नातं तयार होतंय, तुमचं मन जिंकून ते मतदान रूपी आपल्याला मतदान पडत असतंय. मग या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण सुद्धा तुमच्या सातत्यानं पाच पावणे पाच वर्षामध्ये तुमच्या सुखादुखात मिसळण्याचा प्रयत्न केला, आपल्या प्रत्येक कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या इथे येण्याचा प्रयत्न केला, काही विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये काम केलं. मग आपण काय ठरवलं की बाबा आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचलो पाहिजे, आपल्या आमदारकीचा उपयोग हा सामान्यतः सामान्य लोकांपर्यंत झाला पाहिजे. आज उखळीमध्ये फिरत होतो बाबासाहेब, तर आम्हाला अभिमानानं सांगता येईल, चार महिला भेटल्या आणि त्यांनी सांगितलं बापू तुमच्या शिबिरामध्ये आम्ही ऑपरेशन केलं. याच्यावर अजून काय काय पाहिजे असतं तुम्ही?
काही मंडळी भेटले की आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातून मदत झाली, आम्हाला बाबासाहेब गायकवाडच्या माध्यमातून मदत झाली, आम्हाला अंगदच्या माध्यमातून मदत झाली, आम्हाला कुंडलिक पाटलाच्या माध्यमातून मदत झाली, आम्हाला चंद्रकांतच्या माध्यमातून याच्यातून मदत झाली. आपल्या सगळ्या कार्यकर्त्याचं नाव हे लोक घेत होते. मग आपली वरच्या आमदारका आमदारकीपासून सरपंच पदापर्यंत प्रत्येक माणूस हा लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि त्या बाबतीमध्ये काम करत असताना जवळपास या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण आपल्या मतदारसंघामधील एक हजार मुलामुलींचे लग्न हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण मतदारसंघामध्ये करू शकलो. त्यापैकी बाराशूचा विवाह सोहळा असेल, त्यापैकी शिवपुरी बालाजीचा विवाह सोहळा असेल, त्यापैकी वाई गोरखनाथचा विवाह सोहळा असेल, या याच्यामध्ये उकळीतली पन्नास ते शंभर लोक येऊन गेलेली असतील. ही सगळी कामं तुमच्या माध्यमातून आपण केले. तीर्थयात्रा योजना शाहू महाराज आता आपण बघितलं असेल की आपल्या तीर्थयात्रा योजना ही मागच्या बजेटमध्ये आता काहीतरी प्रस्तावित केली आणि त्यांनी सांगितलं की बाबा याच्यानंतर ज्या लोकांना तीर्थयात्रेमध्ये जायचंय त्यांना आम्ही तिकिटामध्ये सवलत देऊ, बाकीच्या काहीतरी गोष्टी करू म्हणून. पण आपण ही योजना मागच्या एक वर्षापूर्वीच राबविली आणि या मतदारसंघातील ज्या महिला पाच पाच वर्षापासून माहेराला गेल्या नव्हत्या अशा सगळ्या महिलांना पंढरपूर यात्रेसाठी पासष्ट हजार महिला आपण तिथं नेण्याचं काम केलं. त्यामध्ये आई तुळजापूर तुळजा भवानी असेल, परळी वैजनाथचा घृष्णेश्वर मंदिर असेल आणि पंढरपूर असेल, लिंगायत समाजासाठी आपण आपल्या कपिल कपिलधार इथे सुद्धा नेण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला कपिलेश्वरचंच नाव यायला जास्त. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून काम केलंय. आज आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये काम केलंय, रस्त्याच्या बाबतीमध्ये काम केलंय, सभागृहाच्या बाबतीमध्ये काम करण्याचा प्रयत्न केलाय. आणि हे सगळं काम करत असताना आपल्या बाजूलाच जी पूर्णा नदी वाहती त्याच्यावरल्या बॅरेजेसचं काम सुद्धा आता पूर्ण झालंय. लवकरात लवकर त्याची वर्कआउट होणार आहे आणि ते सुद्धा कार्यक्रम तुम्हाला आम्हाला सगळ्याला अत्यंत उत्साहामध्ये करायचा आहे. पुढील भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्या गावातून काही मंडळीने कामं सांगितली, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथं सभा मंडपाच्या बाबतीमध्ये बोलले असतील, अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह आपल्याला सांगितलं असेल, ही सगळी कामं आपल्याला भविष्यामध्ये तर पूर्ण करायचीच, पण ही कामं करत असताना आज या सरकारच्या माध्यमातून राबवलेल्या वेगवेगळ्या योजना आहेत. त्यामध्ये आता एक आमच्या ताई भेटल्या आणि त्यांनी तिथं आमचं ऑप्शन केलं आणि त्या म्हणल्या की मला आतापर्यंत खात्यावर सात हजार रुपये पडले. कोण्या सरकारनं गेलते का पैसे? ही सुद्धा योजना आपण या सरकारमध्ये गेल्यामुळे तिथे राबवण्यात आलेली आहे. आज आपण बघत असाल की कॅन्सरचे पेशंट काही भेटले, त्याच्या बाबतीमध्ये मदत करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा अशी अशी मदत झाली. आपल्या रस्त्याने येणारा चिंचोलीचा रोड आहे आपल्या येळी फाट्याहून, ते सुद्धा आता दहा कोटी रुपयाचा निधी आपण त्याला टाकलेला आहे, ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचं काम आपल्याला करणार होतं. त्यामुळे मी आपल्या सगळ्याला विनंती करतो, मी माझ्या पावणे पाच वर्षात जे जे काही काम केलं त्याची उजळणी आपल्या समोर केलेली आहे. आता एखाद्या महिन्यामध्ये निवडणूक लागू शकते, आपण सगळेजण आता इथं आलात, माझ्या सोबत जवळपास पन्नास चाळीस पन्नास गाड्या आहेत. मोबिन भाई, तुम्ही सगळेजण इकडे आलेत. आपल्या इथं पारडीची मंडळी आलेली आहे, कुरुंद्याची मंडळी आहे, गिरगावची मंडळी आहे, वाघीची मंडळी आहे, चोटी त्या माणसानं उकळीपर्यंत वातावरण पाहिले. आता आपण या मतदारसंघामध्ये काम केलं असं सगळे लोक म्हणाले मुंजाजीराव. त्यामुळं आता आपली जबाबदारी आहे की आपली ही यात्रा चालत राहील. जास्तीत जास्त आता मी भानुमामाला सांगितलं की बाबा आता आपण बाकीचे गावं तुम्ही थांबवा आणि सर्कलच्या ठिकाणी मेळावा ठेवा. आज जसं आपण उकळीला ठेवला, उशीर झाला आपल्याला, पण रस्त्यानं चार उद्घाटन होते. तुमची यात्रा यायच्या अगोदर आम्ही चार गावं केले. तिथल्या लोकांचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर तिथं उत्साह होता की मला इथपर्यंत यायला कार्यक्रमाला वेळ लागला आणि त्याच्यामुळे चिंचोलीच्या कार्यक्रमाला आपल्याला उशीर झाला, उकळीमध्ये यायला उशीर झाला. पण आता हे सगळे कार्यक्रम करत असताना आपल्याला आता जवळपास सहा सात सर्कल आपले राहिलेत. त्या सर्कलच्या ठिकाणी फक्त आपल्याला मेळावा ठेवायचा आणि एका रात्रीमध्ये संध्याकाळी फक्त एकच मेळावा ठेवायचा. त्या ठिकाणी कार्यक्रम करत असताना आपण सगळे तिथल्या सर्कलचे लोक तिथं बोलवायचे, महिला मंडळीला त्याच्यामध्ये समावेश करून घ्यायचा आणि या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आपलीच केलेल्या कामाची उजळणी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्याचं काम असतंय. तुम्ही आता घरोघरी जाण्याचं काम त्या माध्यमातून करावं लागेल, कारण पुढच्या काळामध्ये आपल्याला ही नवीन पिढी घडविण्यासाठी काम करायचंय. काही मंडळी आता राजकारणाच्या माध्यमातून बाहेर निघालेत, ज्यांनी दहा वर्षामध्ये कुठेही बाहेर निघाले नाहीत, कधी कोणाला रामराम घालायचं सुद्धा काम त्यांच्या माध्यमातून झालं नाही, ती मंडळी आता तुमच्या आमच्या पाठीवर हात टाकायचं काम करायलेत आणि आता वेगवेगळ्या गोष्टी त्या माध्यमातून करायलेत. पावणे पाच वर्ष काही मंडळी शांत बसली होती, ती सुद्धा आता जागी झाली आणि त्या असंतुष्ट मंडळीनं आता काहीतरी नवीन खेळ सुरू केलेला आहे. पण मला माहित आहे की आपल्या मतदारसंघातील लोक सुजाण नागरिक आहेत आणि ते सगळेजण ही जी काही योजना त्यांच्या माध्यमातून राबवलेली आहे ती फेल करण्यासाठी निश्चित तुम्ही सगळेजण काम करसाल, कारण त्या लोकांना तुमचं आमच्यावर प्रेम नाही तर फक्त राजकारणाच्या माध्यमातून स्वतःची पोळी भाजून घ्यायची. कधी काही कुठं कारखान्यावर संधी भेटली तर स्वतःच्या मुलाला कारखाने काढून देण्याचे कामं यांच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि तुमच्या आमच्या कुटुंबातील लोकांबद्दल कधीही आस्था न ठेवणारी माणसं आता बाहेर निघालेली आहेत. मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतो की उद्याची निवडणूक ही आपली तुमची आमची सगळ्यांची निवडणूक आहे. या मोठ्या लोकांच्या विरोधात ही सामान्य शेतकऱ्याची निवडणूक आहे, सामान्य तरुणांची निवडणूक आहे आणि ही निवडणूक तुम्ही सगळेजण हातात घेऊन या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्या विजयाच्या आपण कुठेतरी खूप मोठ्या प्रमाणात फरकानं विजय मिळेल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून व्यक्त करतो. तुम्ही या जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून उकळी सर्कल मधील मंडळीला मी एवढंच म्हणेन की आपण ज्या पद्धतीने आमचं सगळं ऐकून घेतलं, आम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या त्या बाबतीमध्ये जर आमच्या गोष्टीत बोलण्यामध्ये सत्यता असेल आणि पुढच्या कामाच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांना अपेक्षा असेल तर आपण आम्हाला नक्कीच तुम्ही पुढच्या कामामध्ये आशीर्वाद देसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून व्यक्त करतो, आपल्या सगळ्याकडून मी बाळगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.